नमस्कार मित्रांनो, राज्यात साखर कारखान्याची बॉयलर पेटवण्याची लगबग सुरू आहे. त्याबरोबरच वार्षिक सभाही झाल्या आहेत. या कार्यक्रमात मागील वर्षीच्या उर्वरित देणे बाकीच्या घोषणा होत आहेत, तर काही कारखान्यांना उर्वरित देणे न देता फक्त साखर वाटपाचा कार्यक्रम जाहीर करत आहेत. काही कारखाने मोफत पाच किलो साखर देत आहेत, जसे की दौंड शुगरने, जो पुणे जिल्ह्यातील आहे, पाच किलो साखर मोफत दिली आहे. तर धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव साखर कारखाना, जो की आमदार अभिजित पाटील यांचा आहे, त्यांनी तीस रुपये दराने साखर वाटप केली आहे. तर फलटण येथील हिंदूराव नाईक निंबाळकर साखर कारखान्याकडून वीस रुपये दराने वा साखर वाटप करण्यात आली आहे. याला खरं तर साखर वाटप म्हणता येणार नाही, कारण सवलतीच्या दरात विक्री केली असे म्हणायला हवे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या गाळप हंगामात ऊस गाळप केलेल्या शेतकऱ्यासाठी राज्यातील ऐंशी टक्के कारखाने हे सवलतीच्या दरात साखर वाटप करताना दिसत आहेत, पण काही कारखाने हे साखर वाटप करत नाहीत. त्याबरोबरच रेणाक साखर गट ऑफिस येथील सभासदांना म्हणजे लातूर जिल्ह्यातील कैलासवासी माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या सर्व कारखान्यावर सवलतीच्या दरात म्हणजे पंचवीस रुपये दराने पन्नास किलो साखर प्रत्येक सभासदाला देण्यास सुरुवात झाली आहे. भीमाशंकर कारखान्याकडून दिवाळीनिमित्त वीस रुपये प्रति किलो दराने साखर वाटप सुरू केले आहे. हा कारखाना माजी मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्याकडे आहे. राज्यातील विविध कारखाने साखर वाटप कर करत आहेतच, पण सर्वांचे अपडेट घेणे हे एका व्हिडिओमध्ये शक्य नाही. त्यामुळे तुमच्या कारखान्याचे अपडेट नक्कीच येईल. सध्या कारखान्याचे बॉयलर प्रदीपन सोहळा हा राज्यभर चालू आहे. ट्रॅक्टर असो की ट्रक, या दोन्ही वाहतूक करणाऱ्या टोळी मुकादमाची धावपळ सुरू आहे. काही टोळ्या ह्या विशेषतः मराठवाड्यातील कारखान्याच्या ह्या सोयाबीन काढणीसाठी आधीच आल्या आहेत, तर काही टोळ्या अजूनही येत आहेत. तर वाहतूक करणाऱ्यांची वाहनांची सर्व्हिसिंग करणे, टायर बदलणे व इतर डागडुजीची कामे जोरात चालू आहेत. तसेच ऊस उत्पादक शेतकऱ्यातही आपला ऊस लवकर जावा यासाठी फिल्डिंग लावणे आतापासूनच सुरू आहे. एकंदरीत पाहता ऊस आणि साखर संबंधित असणारे राज्यातील सर्वजण सध्या लगबगीत आहेत असे म्हणायला काही हरकत नाही. कारखान्यांची साखर सवलतीच्या दरात वाटप वाटप चालू असल्याने साखर देणारा आणि घेणाराही लगबगीत आहे. धन्यवाद.